नुकतीच वटपौर्णिमा झालेली आहे आणि हा संवाद वड आणि एका स्त्रीचा आहे. हा संवाद जरी गमतीदार वाटत असला तरी तो खूप मार्मिक आहे. एक बाई लगबगीने पूजेसाठी आली. एक बाई लगबगीने पूजेसाठी आली, भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली. एक बाई लगबगीने पूजेसाठी आली, भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली. वड देवा, वड देवा, पूजा पदरात घे. वड देवा, वड देवा, पूजा पदरात घे, जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे. वड देवा, वड देवा, पूजा पदरात घे, जन्मोजन्मी मला पुन्हा हाच पती दे. आश्चर्याने वडानं विचारलं, हाच नवरा पाहिजे? आश्चर्यानं वडाने विचारले, हाच नवरा काय पाहिजे? काही म्हण बाई, तुला खरंच मानलं पाहिजे. काही म्हण बाई, तुला खरंच मानलं पाहिजे. त्यावरती बाई म्हणाली, काय करणार वडदादा, खूप विचार केला. काय करणार वडदादा, खूप विचार केला, हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला. काय करणार वडदादा, खूप विचार केला, हाच नवरा राहू दे म्हणून आतून विचार आला. एवढे दुर्गुण असूनसुद्धा याचीच निवड केली, एवढे दुर्गुण असूनसुद्धा याचीच निवड केली, म्हणून बाई मला तुझी फार दया आली, म्हणून बाई मला तुझी फार दया आली. वड देवा, वड देवा, तसं काही नाही. वड देवा, वड देवा, तसं काही नाही. असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही, असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही. दुसरा नवरा करायचा मीही विचार केला, दुसरा नवरा करायचा मीही विचार केला, पण कल्पनेनंच माझा जीव कासावीस झाला, पण कल्पनेनंच माझा जीव कासावीस झाला. जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं? जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं? म्हणून म्हटलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं, म्हणून म्हटलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं. तुम्हाला तर माहिती आहे देवा, मीही काही कमी नाही. तुम्हाला तर माहिती आहे देवा, मीही काही कमी नाही, कमी नाही. बिचाऱ्याच्या डोक्याला केससुद्धा ठेवला नाही. तुम्हाला तर माहिती आहे देवा, मीही काही कमी नाही. बिचाऱ्याच्या डोक्याला केससुद्धा ठेवला नाही. अधूनमधून गुरगुर करतं, मी थोडीच ऐकते. अधूनमधून गुरगुर करतं, मी थोडीच ऐकते. या कानानं ऐकते, या कानानं सोडून देते, या कानानं ऐकते, या कानानं सोडून देते. माझी आई म्हणाली, नवरा बदलायचा नाही. माझी आई म्हणाली, नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला कधीच मिळायचा नाही. माझी आई म्हणाली, नवरा बदलायचा नाही, याच्या एवढा बावळट माणूस तुला कधीच मिळायचा नाही. तुम्हीच सांगा वडदेवा, आईचं मन मोडू का? तुम्हीच सांगा वडदेवा, आईचं मन मोडू का? नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का? नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का? शेवटी वयोवृद्ध झाडानेही गडगडाटी हास्य केले. शेवटी वयोवृद्ध झाडानेही गडगडाटी हास्य केले. वड म्हणाला बाईला, बाई तुला दोन्ही हात जोडले, बाई तुला दोन्ही हात जोडले. शेवटी वड म्हणाला, न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा. वड म्हणाला बाईला, न विसरता पूजेसाठी दरवर्षी येत जा. आयुष्यातला थोडा वेळ झाडासाठी देत जा, आयुष्यातला थोडा वेळ झाडासाठी देत जा.